मी वाल्मिक कराड असो किंवा कोणी अनेक असो, माझा म्हणजे एक सरळ भावनेने बोलणारा माणूस आहे मी. मला माझं आणि जगाचं काही कळत नाही. मला सगळं माझंच आहे आणि सगळं जगाचंच आहे, हे स्वभाव आहे माझा. कारण मी समाज हे आहे आणि त्यो आहे कधीच आयुष्यात बोललेलो नाही. हा, कारण कसं असतं, त्याचं कोणता आरोपी असू दे, जो आरोपी असेल त्याला नक्कीच सजा व्हावा. आज संतोष देशमुख असन किंवा उद्या दुसऱ्या टाईम असन, असं कधी म्हणू नये की बा त्याच्यावर टाईम आला मग आपल्याला काय गरज पडली, असं काही नाही. जर माणूस कुत्र्याला मारीत असलं तर काय करतं, समोरचा माणूस आहे अरे ते मरण म्हणतंय, हे शब्द म्हणतं, तसा तो तरी माणूसच आहे. दुसरा उद्या जर याच्यातून जर समजा तो सुटला तर उद्या दुसऱ्याला एक अर्धी गोष्ट घडणच ना. त्याच्यामुळं जो आरोपी आहे कोणी असू दे, त्या आरोपीला जे कायदा सुविधा आहे, कायद्याच्या सुविधांनी त्याची फाशीची शिक्षा आहे का त्याला जन्मठेप आहे. मी वाल्मिक कराड.